अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना माझ्या भागातला विषय बऱ्यापैकी माहीत आहे, तरी पण रेतीच्या संदर्भात तर माहीत आहे. माती आणि मुरमाचा विशेष प्रश्न आहे की तिथला आपल्याला माहीत आहे की ऐंशी टक्के जो भाग आहे तो इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतो. वीस टक्के गाव आहेत. एकशे पन्नास पेक्षा जास्त रॉयल्टी मागच्या तीन वर्षापासून जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत मुरमाच्या. मातीची तर भेटतच नाही, तर किमान या रॉयल्टी तरी जिथं आपल्याला काढता येते तिथून दिली पाहिजे अशी विनंती वारंवार करूनही ती होत नाही आणि सगळेचे सगळे लोक तर चोरी करतातच. दुसरी गोष्ट, जो इथं महत्वाचा प्रश्न आला का जे बिल मंजूर होतात त्याच्यामध्ये रॉयल्टी अर्धी सरकार घेते, मग एवढं सारं मुरुम येतो कुठून? माझी विनंती असेल या माध्यमातून या संदर्भातही मग एम आर ई जी एसचे कामं असतील, इतर कामे असतील ज्याच्यासाठी मुरमाची रॉयल्टी सरकारच्या खात्यात जमा होते, परंतु प्रत्येक ते सगळ्याचं सगळं चोरीचं असते का किंवा कुठून आणलं जाते? माझी विनंती असेल की या संदर्भामध्ये किमान त्या तालुक्यांमध्ये ज्या गावांमध्ये मुरमाची रॉयल्टी दिली पाहिजे तिथे दिली जावी, या बाबतीत जरा आपण कार्यवाही करावी एवढी विनंती.